बाई लय जाळे आले सण सुद्धा आला आता दिवाळीचा हा बाबा तर काही कामाचा नाही उठला का सारखा हिंडत राहतो इकडच्या इकडं आणि सगळं काम मा माथी मारून देतो आता किती काय कावाचे झाले पुढे गेला काय माहिती मारायला त्याला दिसत नाही का आपले काम आहे जाळे जुळे झटकावा का काय का काय हा? फक्त आता जेवायला येईल आहे त्याची माहिती खायचं नाही सोडील फक्त काम नको करायला त्याला रिकाम टावळासारखा येऊ दे आता पाहतीच त्याच्या चांगली हा.
शांती अगं कोणाशी बोलत एकटी का गा- कोणी आहे घरात
आले का कोण नाही तुमचीच वाट पाहत होते हे जाळे झटकायचे सण सुद्धा आला
काय येड्या येड्यासारखी बुकतच राहते ना तोंड करीत राहते
हे उद्या घट बसवायचा दिवाळी आली तुम्हाला काही कळत का नाही हा मग चला लवकर मला काम करू लागा इड इड मा हात नाही पुरत जाळे झटकू लागा ना मग तुम्हाला काय नुसती बोंबा मारत हिंडायचं इकडून इकडं बस एवढंच केलं तुम्ही आयुष्यभर ठाक्या टाकील आणि मारून टाकील एवढं सोडून काय आलंच नाही तुम्हाला हा
माझं घरातच करते का हा मग मा- मला तो मला तेवढंच काम आहे जेव्हा नीट बरोबर ठाकड्या जावल्या हा. हा. त्याला तिला घरातल्या घरात सुद्धा आवडत येत नाही आणि मला माहिती करू लागा
सकाळी उठल्यापासून स्वयंपाक झाला पोरांचं आवरलं सगळं करते मी एकटीच आणि तुम्ही काय करताय
आणि बाहेर बाहेरच करू लागा तू येते का मावलं हा?
काय करते बाहेर? काय करते हा?
काय करते जरा चारा पाणी केला मोटर चालू करून आलं
इडं बस तिडं बस बॉम्बा मारीत हिंडत इकडच्या इकडं हा झाडू घ्यायचं आणि जाळे झटकायचे तुम्हाला नाही का सण गचा गचा लाडू करंजा खायला कसे असाल हा?
नाही वाचा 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 करत राहते झटक नाही तर राहते तिकडे हा हा अजून टाइम आहे त्याला वय कर
मग मी काहीच करणार नाही या वर्षी तुम्हाला सगळं विकत आणावं लागणार आहे मी जाम झाले काम करू करू
ए बरबड लावू नको मी लाडू नाही आणणार विकत सुद्धा नाही आणणार जर बरबड लावते ना मी दुसरी बाईक करून आणली तुला सांगतो तिच्या हातचे लाडू काही हा.
मग? म्हणजे दुसरी अहो तुम्ही पार पिकून गळाय झाले तुम्हाला कोण जसं हा?
पिको गळायला जायचं तुला काय माहिती पिको गळायला जाईल हा?
पिकून गळाय झाले म्हणजे मानावर मला माहित नाही का पार नडवळे झाले आता हं?
हा ना? मग
मी म्हणून राहिले दुसरी कुणी राहणार नाही तुमच्यापासून मलाच पुरा करीना मलाच हे करीना तर दुसरी का कमी पडलं काय आहे घरामध्ये आहे का काही उपाशीच आहे मी एक दिवस जेवते तर एक दिवस उपाशी राहते माशी डोकं नाही लावायचं मी झटकणार नाही तुम्हालाच मी जाळे झटका लावणार आहे.
हा हा बरं झालं राहिली तू मग तुला काही पडलं काय हा? नाही नाही उपाय ठेवलं तुला कधी हा. बार बार नको लावू तो तो काम चालू दे हा. ते आहे रोज उठलं का साधा कटकट आहे हा?
रोज उठला का तुमची कटकट तिकडे जाऊन बसा त्या झक मारायला हा तिकडे त्या माणसांमध्ये पारावर घाला बसा त्या हा चार माणसं काय जेवायला आणून देणार आहे?
हा कु- कुठे गेलो कुठे गेलो काय मग पार चार माणसात बसू नको का मग सारखं तो तोंडात तोंडावरच बसू काय
अहो, मा तोंडा पुढं पण काम तर करा ती सोयाबीन सोंगाय आली ती कोण सांगणार आहे हा माणसाला काही नोटा कुठून आणायच्या एवढ्या हा?
हा बाई देतो माणसं लावून हा देईल बाय मी तो आकडे मागणार का नको हा दे नको ना
मी तर निघणारच नाही घराच्या बाहेर मी फक्त दिवाळीचा आवरणार आहे आणि मी निघून जाणार आहे मा-
तर मी ना तुला दाखवतो थांबायचं हा
हा दाखवतो कोण देणार?
नाही तुम्हाला इकडं चांगले चांगले थपीला पडले जा जा.
पाच घरात आलं का बायकोच्या सारखं कटकट चालू जेवायला बसायचा टाईप तोंडात घास घ्यायला गेलो का का सारखं भांडती काय खरं हिला दाखवतो आता मी काय म्हणते साहेब
का बाबराव काय झालं काय चावळत चालू रस्त्याने
अहो, काय ते बायकोच्या सारखं तोंड चालू आहे? घरात पाऊल का दारात पाऊल का बस लगेच तोंड चालूच मला सहन नाही होत ती मला म्हणजे तुम्ही दिवसभर जाऊन कुठं बसत आहे हा ती मग ते घर झटकू लागा आता हिचं काम आहे का मला लावायची झटका ही हे?
म्हणजे कटकट झाली काय हे आहे. बरोबर आहे, ते बाया माणसाचंच काम आहे ना
नाही आता म्हटलं माझ्या डोक्यात टेन्शन वाढले ना आता हिची रिशू एक बायकोच करतो मी दुसरी हा नको हिच्या डोकंच लावायला नको काय माहिती बरं पाय ना असेल एखादी पाय ना
हा. असं करते का? बरोबर आहे मग हा नाही बरोबर आहे मग नाही मा तर काय ओळखायची नाही पण त्या माझ्या जोडीदाराला माहिती आहे जा तुम्ही त्याच्याकडं हा या जाऊन तुम्ही.
हा. जोडदारा का सरकार जोडीदारानं सांगितलं म्हणा माझा जोडीदारा का पोरगे येतं जाऊन राज आई जोडीदार बाहेरच बसेल का राम राम
राम राम राम राम
नाही नाही होतं बसले
मग काय करता आता चाललंय आता शेतीतलं सगळं आवरून आलोय हा.
तुमच्या काय ना हा काय असं असं. काय झालं ते तुमचे जोडीदार नाही का ते मला पाठवलं तुमच्याकडे ते असं पाठवलं का बुवा तुमच्याकडे मुलगी आहे लग्नाची तर ते मला म्हणत देतील म्हण तुम्हाला ती पोरगी जा म्हण त्यांच्याकडे मला स्वतःलाच
बाकी हा हा काय विशेष हा. हा आहे ना हा हा कोणाला पाहिजे अच्छा पण आता आ- हल्ली कसं आहे पोरींच्या हातात राहतं सगळं तिला विचारावं लागेल
हा हा ना ते बरोबर आहे. मग विचारा ना घ्या ना बोलून आलो होतं मग कसं लगेच प्रॉपर्टी बरोबर प्रॉपर्टीचं काही टेन्शन घेऊ नका
बरं आपले काही मग प्रॉपर्टी वगैरे काय म्हणजे कसं आहे हल्लीच्या पोरींना हल्लीच्या पोरींना वय पाहण्यापेक्षा प्रॉपर्टी पहिले पाहतात पण आता मी काय मी काही बोलत नाही मी तिला बोलवतो आणि समोर आपण काय असेल ते बोलून घेऊ
पैसा अडका भरपूर आहे. हा. नाही नाही, बरोबर आहे ना मग आता हा बोला बोला. चालेल चालेल हो हा बोला
हा मग तिलाच विचारा आणि ती काय विचारेल ते तुम्ही उत्तर द्या आता कसं आहे म्हाताऱ्या माणसाचं म्हाताऱ्या माणसाचं आमचं काही चालत नाही आता हल्लीच्या पोरी शिकलेल्या राहतात पोरगी शिकलेली इंजिनियर झालेली हा हं.
चालेल ना कारण आम्हाला कसं आहे, हा मग. हो. नाही बरोबर हा काय? चालेल शकत शकत तिला बंगल्याच्या खाली नाही उतरवणार
मग घेतो बोलून तिला
हा एसी रूम आहे सगळे
पायल
हा बाप्पा
हा इकडे ये ना बेटा जरा पाहुणे आले इकडे ये.
आले आले.
बस बस आजी बस अगं तू तुझं तू म्हणली होती ना पप्पा लग्नाचं काय करायचं लग्नात काय करायचं हा पण मग आता हे आले हे पाहुणे
हा मग कोण यांचा मुलगा येतोय का
नाही नाही मी स्वतः आहे मुलगा नाही
स्वतः म्हणता हा
काय आणि तुम्ही यांच्यासाठी मला बोलावलं इथे
नाही नाही तू चौकशी कर सगळं काय तुझं कन्फर्म कर आता ते मी कसं बोलवलं माहिती का तुला ते आहे जरा श्रीमंत आहे आणि तू म्हणे पैशावाला बघा म्हणून मी बोलवलो मग तुझा विचार कर मी काही तुला फोर्स करत नाही
हम्म. हम्म.
बघ तू विचार कर
काय तसं काय आहे तुमच्याकडे मला सांगता
माझ्याकडे दोन बंगले पैसा अडका आहे जमीन जागा आहे भरपूर आहे आपल्याकडे काही टेन्शन नाही
हम्म. हे बा मला एक ज्याच्याकडे आहे भरपूर काही शेती वगैरे भरपूर काही आहे पण मला शेतीमध्ये काही एवढा इंटरेस्ट नाही आहे मी आहे सिटीतली म्हणून मला पाहिजे मस्त मोठा बंगला आणि बस नाही घरात तर बाहेर नाही गाय- निघायला पाहिजे मला
नाही बरोबर हो. ईशी रूमच्या बाहेर नाही. टॉयलेटला सुद्धा मधीच खायला मधीच आपण दोघं सोडून कुठं राहायचं नाही
तू विचार कर बर का म्हणून नाही तुझं तुझा स्वतःचा विचार कर हा तू तुझा तुझा विचार कर मी फक्त तू म्हणली होती पप्पा जरा चांगलं पैशावाला बघा म्हणून मी ते तुला बोलवलं
ते तर मी माझंच ठरवणार आहे ते तुम्ही सांगितलं तरी पण मी ऐकणार नाही. बरं तुमच्या प्रॉपर्टीचे कागद वगैरे दाखव मला खरंच आहे का नाही
नाही सगळे दाखवतो तुम्हाला घरी गेल्यावर
कसं असेल नाही तर नकली बिकली काय फरक
नाही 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 आपण
नाही आता
हा
पाहून घेऊ ना सगळं खिशात नाही आती तुमचं म्हणणं मला पटतंय पण पासबुक तर आणायला दाखव हं?
का हो? खिशात काय काय घेऊन नाही आलो. आता पासबुक झालं माहिती का मागे एक कोट पडेल हो.
किती बँक बॅलन्स आहे तसं तुमचा? हे खोटे आणि अं, दोन बंगले बरोबर आणि व्यतिरिक्त आणखी काय?
हो आणि जमीन आहे पंधरा एकर
किती
पंधरा एकर बागायती असेल बागायती आहे ना
बाग आहे ती पुरी सगळं सगळा गणना करेल हा.
हा
पण मग एवढा उशीर का केला लग्नाला
अरे वा
काय झालं पहिलं वय ना पहिली एक बायको आहे
हे अगं लग्न झालेलं आहे
पहिलं लग्न झालंय त्यांचं
हा पहिली एक बायको आहे पण ती ना
हा
नाही मग
ऐका ना ती बायको आहे ना मला आहे ना लय त्रास देऊ राहिली
अरे पण मग माझ्या पोरीला त्रास दिल त्याचं काय नाही नाही, पण जरा
तिला मी बांगल्यात ठेवणार आहे आणि तिला आहे ना आणि तिला दुसऱ्या घरात ठेवणार आहे काय शिकेल नाही काही नाही ती खेळातली बाई करून ने- नेले मी ती सारखी मला तोंड करीत राहती हा.
पण ते ऐकून घ्या माझ्या पोरीला भांडता वगैरे येत नाही हा मग ती खेड्यातली आहे ती कोणती येडी तर माझ्या पोरी संग भांडत बसल पैसे तुम्ही काय करणार मग तिथं बघ बघ तू विचार कर
नाही हो अजिबात नाही भांडू देणार. मी मी आहे ना. काय काय करा पाहिजे नाही नाही काही टेन्शन घेऊ
मग
लग्न
नको
काय बोलता पण येणार त्यांना माहितीये का
झालेलं आहे म्हणतात. हा?
काय
पहिली बायको आहे मग मला मलाच माघार घ्यावी लागेल फक्त
काय माघार घ्यायचं
कुठून आली कधी आली कशाला आली परत
मग?
तिला भांडायचा विषयच नाही ना काही
तुम्ही डिवोर्स दिला का तिला
आणि एका
हा?
डिवोर्स दिला तिला मग माझ्याशी लग्न कसं काय होणार आहे
नाही नाही. ती सेपरेट राहील ना त्या तो नाव करून देतो पै- पैसे टाकून देतो टेन्शन नको घेऊ हा काय करायचंय एक बांगला तो नाव हा.
ऐक कोटी एक रुपये नावावर करून देत आहे ना पहिले कोटी नावावर करून घेऊ आपण आणि एक बंगला नावावर करून घेऊ आणि वादच झाला ना
चला जाऊ द्या मिटवून घ्या.
हा हा.
हा.
काय कर आणि आणि दुसरी एक आट घालू दुसरी एक
बघा तुम्हाला त्या गोष्टीची काळजी घ्यावी लागेल
हो मी आहे ना.
आट घालू आपण का तिला वेगळं ठेवावं लागेल मी वेगळ्या बंगल्यात राहील ती वेगळ्या बंगल्यात राहील बरोबर आहे
हा चालेल मला
दोघीला दोन बंद
पटेल ना तुला मग आता कधी
आणि मी तो आकच राहील तिच्याकडे राहणारच नाही आता.
हे बघा हा ते तुम्ही काही बी करा
ते रा हा.
म्हणजे?
मला फरक नाही पडत म्हणजे राहा नका राहा.
मी हाऊस म्हणून बायको करून राहिलोय मी सिटीमध्ये पण
हा ते ठीक आहे ते मान्य आहे
ते माझं मन म्हणणं नाहीये तुम्हाला पहिले एक कोटी माझ्या नावावर टाकायला लागतील
टाकेल ना.
आणि तो बंगला
हा.
तो बंगला आणि पंधरा एकर पैकी जी जमीन आहे ना त्याच्यापैकी चार पाच एकर माझ्या नावावर टाकून द्या
हो.
नाही नाही साडेसात एकर घेऊ चार पाच कशाला दोघी पण हिशेर अर्ध्या अर्ध्या राहतील
साडेसात एकर.
मग मा नाव काहीच ठेवायचं नाही तुम्हाला म्हणजे मला मोकळं ठेवायचं का?
कोणाला अरे मग एवढी हाऊस करायची तो काहीतरी त्याग करावाच लागेल ना काहीतरी त्याग करावाच लागेल ना आता आणि
मग? माझं कुठे तुमच्यासारखं आधी दुसरं लग्न झालेलं आहे
बर चालेल.
ऐकून घे मोठी शिकलेली पोरगी डबल वयाच्या माणसाला मी देतोय तर तिची पण काय हाऊसमौस झाली पाहिजे का नाही हा?
बरोबर आहे ना हम्म.
बरोबर आहे का नाही
आणि तू असेच कपडे घालणार का तिला फाटेल एवढे
हो ती अशीच घालती कपडे पहिल्यापासून घालती
हो.
हे असे फाटेल
पहिल्यापासून असेच कपडे
पा- पाटेल
कपडे नाही चालणार.
राहतात माझे हो
कपडे म्हणजे ती फॅशन आहे फॅशन आहे ती एवढी पॅन्ट पण घालणार आहे तुम्हाला जमत असेल तर बघा
कोणती
हा नाही जमत तर राहू दे मग.
शॉर्ट कपडे घाल शॉर्ट कपडे घालते ती शिकलेली आहे हा, मग अमेरिकेला होती तीन वर्ष शिकायला ती
हा का?
मग
माझे फाटेल कपडे घातले चालत आहे ना बरं घाल घाल
ते फॅशन आहे अमेरिकेची
बर
चालेल
हं.
आता लगेच लग्न करायचंय का
मग लगेच
करून टाकू जाऊ आता आपण काय करू?
पहिले सगळं बघून घेतलं असतं
सगळं बघितले बाई तू घाबरू नको पायल तो नाव पायलच आहे ना
सगळं बघून घेऊ सग- सगळं बघून घेऊ आपण आपल्याला पहिले
बरं अग्रीमेंट करून घेऊ मग आपण
ॲग्री-
अग्रीमेंट केल्यासारखे तू काय राहशील का नाही धरशील विश्वास ठेव ना माव
विश्वास ठेवू तुमच्यावरती पण मग काहीतरी अग्रीमेंट वगैरे बरं agreement-
मग?
हा अग्रीमेंट तर करूनच घेऊ लग्नाच्या आधी अग्रीमेंट साईन करा तुम्ही
Agreement करून घ्यावं लागेल हा हा.
माझा वकील मित्र आहे मग आता आम्ही गेलो का त्यांच्याकडे लिहून देतो आणि त्यांना सांगलं वकील साहेबाला का पायलच्या वडला का हे कागदपत्र देऊन टाका
बरं.
हा.
चालेल ना
जम जमल का हा बरं मग तोची काही हरकत नाही ना हा नाही तर मग पप्पांनी मला वरी घातली हे बोलू नको तुला आतापर्यंत आडाकोड्यात वाढवलेले हा तुझी आई नाही तुला मी आईसारखं सांभाळलेलं आहे बरोबर ठीक आहे मग चला
चालेल हो चालेल नाही काही प्रॉब्लेम नाही नाही, अजिबात. हो हो. हा चालेल
आई नाही का तिला कोणी आई नाही का
कुठं?
आहे मला आई आहे आई मला
हा? ते तर म्हणा आईवानी सांभाळलं म्हणून
हा मग मला पण त्याच्यासारखं सांभाळलंय असं
असं असं चल. पायल
हा
आता आपण काय करू आता तुला आता घरी नेतो डायरेक्ट हा मग आपलं तुला घर बीर सगळं दाखवून देतो चल जरा चल
हम्म. हा हा
अबा आपला हा बांगला हा आणि बा इकडे ही आपली राहण्याची स्वयंपाक पाण्याचे घरदार हा चल शांत काय करते त्या साडेच बजे ते काय तू आजू
हा
काय झालं
ये पाय ये ये रे बाहेर ये ना
काय आला एवढा
काय ताट बिटार काय वावळायला
कोणला वळायला
म्हणजे तुला कोण आणि पाहिले का
ही कोण आहे भवानी
ए नीट बोला ठाकड्या की हा?
हे बाया आणली कोण पोरण वरून मलाच मारलं हा कोण
मग लाज वाटते तुला बोलायची बायको करून आणली हा हा.
बायको आहे मी त्यांची भवानी दिसते का मी तुम्हाला हा?
बायको
मग
हो.
म्हणजे तुम्ही ते खरंच करून दाखवलं वाटतं मी म्हणले तुम्हाला काची बायको भेटली
आणि मग हा मग तू बाबरावच्या नादी लागली काय
आणि तू या सोंगा संग लग्न केलं का?
ए ह्या इथं तो हाडकुत्र जावा दे बोलायचं बरं बरं दातच बरे बोल टाकायचे काय आता बाय हा.
हा हाय या बाय दिली ना बायको आता? हा? पाहू आता किती दिवस राहते पाहते ना मी हा?
कोण?
पाहते ना मी एवढं सहन करते एवढं ती सहन करेल का तुमचं हा पण दिलीच कोणी तुम्हाला या?
पाय ना तू. बरं पाय तर घरी तू तो सारखं येणं जाऊ ना ती शहरात पोर आलेली मी हा.
हा ना बाय बाय काय ग बाई
नाव पाय किती भारी पायल हा.
हम्म?
तो या सोंगात काय पाहिलं एवढं हा?
मला त्याच्याशी घेणं देणं नाही मला पैशांशी घेणं देणं नाही
म्हणजे पैशांसाठी तिने तू अशी लग्न केलंय तर तुला यावा त्या वयामध्ये कोण भुंड पुशित हा मग?
ए थेट तोंड सांगलं बरोबर तिच्या सामनी दात पाडले तर तुला सांगता हा पैशासाठी मी येणार का पैसे नाव करायला
पैशांसाठी लग्न केलंय तिने आता याचे पैसे तू घेणार का
येडा आहे का पैसे नावावर घ्यायला म्हणजे
अगं तू आपल्या पाय तुला हिच्या सामने काय बोलत याची तू हा? तुला मी रस्त्याने काय सांगितलंय
घरात यायचं नाही
माझ्या नावावर पहिले एक कोटी केले त्यांनी तेव्हा मी लग्न केलं त्यांच्याशी हो
यो बाबा यो कोटी का
तुला काय सांगत बसली तुला विचारलं का तिला तुला विचारलं का तिला
सांगेल मी माझी मर्जी मी सांगेल सांगेल मी
का हो?
हा? ए लोटलाट न करू.
मला कधी तुम्ही साडी घेतली नाही का चांगलं चुंगलं कधी खायला दिलं नाही सारखं उठलं का शांती आहे, चाल राहणार शांती आहे, चाल राहणार हा आणि तिला एक कोटी नाव करून दिले हा कोण कुठून आणली तिला एक कोटी नाव करून दिले काय बदल आहे मग आता तिचं
हा मग? मग मग अरे पण तो आता तिच्यात किती बदल आहे मग पाय बरं तिचं राज मार्काच आहे हा?
मी अमेरिकेत शिकली आहे चार वर्ष
हा ना हे अशी फाटून तुटून घालून येते अमेरिकेत शिकून आली
मग डिझाईन आहे ती डिझाईन फॅशन आहे
फॅशन आहे ती.
फॅशन आहे का
हा
हो
मग तुम्हाला असं गावठी नाही चालत
आता गरम नाही होणार आम्हाला
ती तुला आहे ना सोंगाला तुला कोणी दिली नसती पण पैसे पैसे हे बाय मारायचं काम नाही मी ना आता गेले ना तुमच्या दोघांना केसच करते मी.
ए बस, या, इथं थाट थाट टाकीला. हा परत नाही हा जाय कर भाई काय वाकड करायचं ते कर कोणाच्या ए ते बागलं दिलं बे तिचं नाव करून
हा मा घरात नाही राहायचं तिकडे दुसरं घर घेऊन देते
हे घर ना माझ्या नावावर आहे
हा.
म्हणजे हे घरही नाव केलं
हिचं नाव केलंय हा.
हा माझ्याच नावावर आहे
हे देवा आता कुठं जाऊ तोंड जोडू का काय करू आता हा
तो नाही तू लय चरचर करायची तू मग आता घे
आता मी ना कोर्टात जाते आणि तुम्हाला दोघांना आहे ना
तू कोर्टात जाय कुठे जाय
तुम्ही कोर्टात जाऊन पण काही करू शकत नाही.
हा, सांग पाहिजे सांग
काहीच करू शकणार नाही.
का बरं का बरं काय नाही करू
हा, बाई पाय पाय आता
त्याच्यापेक्षा सरळ सरळ राहा मला काहीच प्रॉब्लेम नाही राहू शकता तुम्ही
हम्म.
हा का आणि तू या सांगा संग राहणार आहे का
हा
हम्म.
मला
म्हणजे मी बिगर नवऱ्याची राहू बा असं तुम्हाला म्हणायचं
तुला चाल तुला चालेल दिवस ना
मला काही प्रॉब्लेम नाही त्यांना बी तुमच्यासोबत घेऊन टाकत म्हणजे असं फक्त पैसा बाकी काही नाही आरामात
अय काय?
घे.
राहायचंय मला बस
ए अगं तू काय म्हणून राहिली
नोटांसाठी केलंय तिने
माझं म्हणणं आहे फक्त की तुम्हाला तिला तिच्यासोबत बी राहायचं असेल तेव्हा राहा.
हा काय? मला नाही तिच्या तिच्या सगळं नको आता मी तुला काय केलंय आता मला तो सगळं माझ्या आजा करायची
वाहू दे वाहू दे नाही नाही तू याच्या याच्या सगळं याची चांगली जिरली पाहिजे होती बरं झालं जिरल जिरल हा ना आला.
काय रे बाय नाही जिरायची आता पाय मला किती मजा येईल आता हा हा हा?
ती जिरवील तुझी सगळे आता हा जिरवायलाच येईल ती
हा ना जिरू दे ना कोण
मला काहीच काम करायचं नाही मला फक्त
आणि मग आहे ना तो लात मारून निघून जाईल हा.
ती आता काहीच करणार नाही
तुम्हाला इथं राहायचं असेल ना सकाळी सकाळी लवकर जेवण बनवून यायचं
हा
हा.
संध्याकाळी जेवण बनवायचं बस बाकी काहीच काम नाही तुम्ही काहीच करू
बस.
हा का तू
नका
हा आम्ही फिरून
मी जेवण बनवू माझं काय खेट्याला आटा टाकले का
मग राहायचं राहायचं असेल तर तेवढं करावंच लागणार आहे तुम्हाला हो
हा ना मी काय तुम्हाला खायला गायला घास बनवाया रिकामी नाहीये मी चालले निघून तुम्ही दोघं एकमेकांना बनवा
चालेल जा.
जाय तू जाय जाय
जा जा
आणि तू तिडं ये आता पैसे द्यायला हा.
हा ये ये जाय आम्ही दोघं येऊ कोर्टात जाय हा येईल आम्ही
हिला पण हिला पण घेऊन ये. हा हिला पण घेऊन ये.
जा जा जा
जाय तू निघ डोक्याला ताण नको देऊ.
चालले ना निघूच राहिले ना आता मी हा आणि तू आहे ना हिच्या स- ही जावा तो लात मारून निघाल ना तेव्हा तुला कळल.
ने पटक्याने दे तुही पिशी तुही पिशी बाहेर. समजा समजा तुझी ए नीट साथी हा हा.
तुला मग शांतीची आठवण येईल हा ये बाय अजून सांगते माव धावून यायचं नाही हा.
चालली नाही वाटलं तुला ए आता रे हा.
नाही तर तिकडचं थोबाड तिकडे करून दिला हा? लय सहन केलं एवढे दिवस.
बस बस
हा? ए बाई तिकडे जा निघून येणं आधी चाल हा तुझं घर आहे का नाही भवाने
माझ्या घरात राहू उभं राहून मला बोलते का हो माझ्या नावावर आहे घर.
ए पाय चल बाई चल आपण चल
हा ए, जाय ग कशी जाती भवानी पाहतेस मी हा तुझ्या नावाने जाय तिकडे कागद दाखव.
माझ्या नावावर आहे घर तुला घराच्या बाहेर काढतील सगळे लोक
मी हा ना सगळ्या लोकांचं काही ए बाई मला मारते
चला बाहेर निघा. माझ्या
निघते का तू बाहेर
हा, हा?
घरात बाहेर निघा.
हा, निघ निघ
माझ्या घरात बाहेर निघायचं इथं
म्हणजे तुम्ही एवढे हे झाले हा?
निघ
दिसायचं नाही हो त्यावरती
बरं बरं
निघ
दिसायचं नाही
पाय आता तुम्ही दोघे ना पाच आता मी ना आता तुमचं कामच काढीत दोघांचं म्हणजे माझ्या घरात येऊन देवा परमेश्वरा काय उलट झालं रे म्हणजे माझ्या घरात येऊन आणि हाकलून दिलं
निघ ए? पायल
इथं बोंबलू नका जा इथून तू
हा? बरं जाते पाहते पाहते मी आता.
चल मला जरा शांती पाहिजे.
हा चल फॅन लाव गाडी टाकू का माझ्या रूमत चल हा फॅन चाल.